रामपूर येथे वीज पडून ट्रॅक्टर मालक ठार, अन्य दोघे जखमी. राहुरी तालुक्यातील रामपूर येथे शेतात ट्रॅक्टर रोटा मारीत असताना ट्रॅक्टर मालकाने ट्रॅक्टर चालक गणेश नालकर याची भेट घेऊन माघारी निघाला असता अचानक आलेल्या पावसामुळे झाडाचा आश्रय घेतला. नालकर बंधू मोटरसायकलवरून जात असताना त्यांना राहुल पठारे यांनी बोलावून घेत पाऊस उघडेपर्यंत थांबा असं सांगून गप्पा मारीत असताना अचानक वीज पडल्यानं राहुल पठारे या ट्रॅक्टर मालकाचा जागीच मृत्यू झाला. तर भारत नालकर व राहुल नालकर हे दोघे जण गंभीर जखमी झाले. जखमींवर प्रवरा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत समजलेली माहिती अशी की रामपूर तालुका राहुरी येथील निवृत्ती लोखंडे यांच्या चिकूच्या बागेपासून काही अंतरावर राहुल पठारे यांच्या मालकीचा ट्रॅक्टर गणेश नालकर हा चालक शेतात रोटा मारीत असताना चालक गणेश नालकर याची भेट घेऊन माघारी परतत असताना दुपारी 4 वाजता अचानक पाऊस आला. पावसापासून बचाव करण्यासाठी झाडाचा आश्रय घेतला. पावसात नालकर बंधू चालले असताना त्यांना राहुल पठारे यांनी झाडाखाली बोलावून घेतलं. भारत नालकर व राहुल नालकर आणि राहुल पठारे हे गप्पा मारीत असताना ढगात विजेचा मोठा आवाज झाला. तीच वीज राहुल पठारे व 41 यांच्या अंगावर पडल्यानं जागीच ठार झाले. तर भारत नालकर व राहुल नालकर हे दोघे जण गंभीर जखमी आहेत. राहुल पठारे व अन्य दोन कामगारांना लोणी प्रवरा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. राहुल पठारे यांची वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी केली असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचं सांगितलंय. तर भारत नालकर व राहुल नालकर या दोघांचे पाय भाजले असल्याने त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांनी घटनेची माहिती घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात माहिती कळवली आहे. घटनास्थळी कामगार तलाठी यांनी भेट घेतली आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.